नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनल कृषी गाथामध्ये. मित्रांनो, सध्या सरकी लागवडीचं सीझन सुरू आहे आणि याचमध्ये आपल्याला हवा असलेलं सरकीचं बियाणं आपल्याला व्यवस्थित कृषी सेवा केंद्रामध्ये किंवा अजून पुढं जर बघितलं आपण तर आपल्याला जे पाहिजे नसतं ते भेटत नाही. आणि ज्या बियाणावरती सगळ्या शेतकऱ्यांची उडी असते नेमकं तेच बियाणं आपल्याला कृषी सेवा केंद्र किंवा अन्य ठिकाणी उपलब्ध होतं. मित्रांनो, ज्या आपण जर कृषी सेवा केंद्रामध्ये गेलो तर अनेक कित्येक जातीचे बियाणं आपल्याला कृषी सेवा केंद्रामध्ये पाहायला भेटतं, परंतु त्या जातीचा अनुभव नसल्यामुळं किंवा त्या वाहनाचा नवीन वाहनाचा आपल्याला अनुभव नसल्यामुळं आपण ते बियाणं घ्यायला कानकूस करतो किंवा आपल्याला नको असतं. पण जे बियाणं आपल्याला नेमकं घ्यायचं असतं तर त्याच बियाणं आपल्याला भेटत नाही. कबड्डीसारखे वाण किंवा संकेतसारखे वाण जर पाहायला गेलं आपल्याला तर बाजारामध्ये आपल्याला त्याची किंमत कितीतरी पटीनं वाढवून सांगतात आणि त्याचबरोबर दुसऱ्या वाहनाची रिक्वायरमेंट करतात की आपल्याला हे वाहनसुद्धा याच्यासोबत घ्यावं लागेल. पण असे काही वाहन आहेत मित्रांनो जे आजही त्याच रेटमध्ये भेटतात, परंतु अनेक शेतकऱ्यांना नेमकं प्रश्न असा पडतो की बियाणं ओरिजिनल आहे का डुप्लिकेट हे ओळखायचं कसं. तर मित्रांनो, आपल्या पुढे एक साधारण उदाहरण आहे की आपल्यापाशी एक आपण जे राशीचं सहाशे एकोणसाठ म्हणून आपली पिशवी आणलेली आपण आणि त्याच्यावरती आपण ओरिजिनल बियाणं आहे की डुप्लिकेट हे आपण सहजरित्या ओळखू शकतो. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला एक स्क्रॅच कोड दिलेला आहे. मित्रांनो, हे बोलता बोलता मी तुम्हाला अजून एक गोष्ट आम्हाला जे सांगायचं तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचायची की जे पण तुम्ही बियाणं घेता त्या बियाणाचं पक्कं बिल घेतल्याशिवाय कोणतंही बियाणं तुम्ही खरेदी करू नका. मित्रांनो, हे जे राशीचं बियाणं आहे आपण आज जे आणलेलं आहे हे नेमकं ओरिजिनल आहे की डुप्लिकेट बियाणं हे आपल्याला कंपनीनं सुविधा दिलेली आहे. इथं स्क्रॅच कोड आहे आणि याच्यावरती आपण स्क्रॅच केल्यानंतर आपल्याला जो एक नंबर दिसेल हे तुमच्यासमोर आम्ही स्क्रॅच करून दाखवतोय. तर हे हा जे अंक आहेत, हे जो कोड आहे ह्यो स्क्रॅच केल्यानंतर आपल्याला हा इथं एक नंबर दुसरा आहे, हा नंबर जो आहे तर हा या नंबरवरती मॅसेज करायचा आहे. हे या नंबरवरती हा जो स्क्रॅच केलेला नंबर आहे हा नंबर या नंबरवरती मॅसेज केल्यानंतर कंपनीचा मॅसेज आपल्याला ताबडतोब आपल्या मोबाईलवरती पडतो की हे बियाणं नेमकं ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे. तर मित्रांनो, जर राशीचं बियाणं किंवा अन्य दुसऱ्या पिशव्यांचं जरी तुम्ही बियाणं खरेदी केलं तर दुसऱ्या वाहनांनासुद्धा ही सुविधा असू शकते. त्याच्यामुळं तुम्ही जर कृषी सेवा केंद्रामधून जर बियाणं घेतलं तर नक्कीच जरा ही सुविधा असली तर तुम्ही तिथं बियाणं ओरिजिनल आहे का डुप्लिकेट ही खात्री करून आपल्या घरी तुम्ही व्यवस्थित ते पिशव्या आणून त्याची लागवड करू शकता आणि त्याच्यापासून आपल्याला व्यवस्थित उत्पन्नही भेटतं आणि आपल्याला जे बियाणं पाहिजे असतं तेही ओरिजिनल भेटतं. मित्रांनो, परंतु याच गडबडीमध्ये कोणतीही तुम्ही महागडी पिशवी घ्यायला जाता तर त्या बियाणाचं पक्कं बिल घेतल्याशिवाय तुम्ही बियाणं खरेदी करू नका, हीच आमची तुम्हाला विनंती राहील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.
मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आमची गुगल वेबसाईट आहे W W W dot Krishigatha dot com, या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.